भारत सरकार केंद्रीय जनजाती मंत्रालयाच्या आदेशानुसार दिनांक 19 जून 2024 ते 3 जुलै 2024पर्यंत सिकल सेल आजाराबद्दल संपूर्ण देशात जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. त्याच अनुषंगानं नवापूर तालुक्यातील बंधारे येथे राष्ट्रीय सिकल सेल ॲनिमिया निर्मूलन अभियानांतर्गत राष्ट्रीय सिकल सेल दिनानिमित्त सिकल सेल आजाराबद्दल जनजागृती करण्यात आली. आश्रमशाळेत विविध उपक्रम राबवण्यात येतात. आजारासंदर्भात व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. तसेच शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध फलकांवर सिकलसेल आजाराबद्दल माहिती देण्यात आली होती. शाळेत सिकलसेल आजाराची नागरिकांना माहिती मिळाली पाहिजे म्हणून पथनाट्य सादरीकरण करण्यात आले होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक किसन गावित सर यांनी सिकलसेल ॲनिमिया आजाराबद्दल शाळेत कशी जनजागृती करण्यात येते त्याबाबत इत्थंभूत माहिती दिली. शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा बंधारे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार या शाळेत सिकलसेल ॲनिमिया दिनाच्या जनजागृती कार्यक्रम सादर करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक किसन गावित सर, विजय खराटे सर, अधीक्षक वनिता पाटील मॅडम, अनिल वळवी sir, Harish Padvi sir, Vinod Chitte sir, Vrushali Gavit madam, Rushma Gavit madam, Shamuel Gavit sir, Ramesh Sable sir आदींनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केले. यावेळी मोठ्या प्रमाणात शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तसेच पालक उपस्थित होते.
मी के. आर. गावित, शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा नवापूरचे मुख्याध्यापक म्हणून बोलत आहे. तर भारत सरकार केंद्रीय मंत्रालय जनजाती मंत्रालयद्वारे दिनांक 19/6/2024 तर 3 जुलै 2000पर्यंत सिकल सेल एनेमिया निर्मूलन हा आजाराविषयी संपूर्ण देशभरात जनजागृती सुरू आहे. त्या अनुषंगाने आमच्या शाळेतसुद्धा विविध प्रकार आयोजित केले गेले आहेत. आतापर्यंत कथालेखन, कथाकथन, चित्रकला स्पर्धा आणि कालच म्हणजे दिनांक 2 जुलै 2024 रोजी आपल्या बंधारे उपकेंद्राच्या मॅडम डॉक्टर स्मिता वसावे यांच्या हस्ते उद्घाटन करून आम्ही सिकल सेल एनेमिया या आजाराविषयी व्याख्यान आयोजित केलं होतं. आणि आज शेवटच्या दिवशी आमच्या शाळेच्या वतीने बंधारे या गावात एक नुक्कड ड्रामा हा प्रेझेंट केला गेला आहे. आणि मला असं वाटतं की याच्यामुळे समाजामध्ये जनजागृती होईल आणि ज्या अनुसूचित जमातीमध्ये जे सिकल सेल आजार मोठ्या प्रमाणात आहे, याला कुठेतरी कमी होण्याचा आळा बसेल, प्रतिबंध बसेल, असं मी आश्वासित करतो.
कायद्याचं बोला न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.